महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन विकासासाठी भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेच्या वतीने आयोजला जाणारा पुणे पर्यटन महोत्सव अर्थात पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल यंदा 17 ते 19 जानेवारी 2025 या कालावधीत हॉटेल सेंट्रल पार्क, डेक्कन, पुणे येथे होणार आहे. येत्या शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता या महोत्सवाचे उद्घाटन होणार असून तीनही दिवस हा महोत्सव सकाळी 10 ते रात्री 8 या वेळेत सर्व पुणेकरांसाठी विनामूल्य खुला राहणार आहे, अशी माहिती भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेचे चेअरमॅन प्रवीण घोरपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे सचिव प्रथमेश कुलकर्णी, खजिनदार हेमंत जानी, संचालक संतोष माने, सजेश पिल्ले, आशिष हिंगमिरे, अमित कुलकर्णी आदी उपस्थित होते. प्रवीण घोरपडे म्हणाले, पुणे पर्यटन महोत्सवाचे यंदा पाचवे वर्ष आहे. या महोत्सवात पुण्यातील नामांकित 60 पेक्षा अधिक पर्यटन कंपन्या आपल्या सहलींचे पर्याय सादर करणार आहेत. त्याशिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या महोत्सवासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पर्यटन संचालनालय, पर्यटन मंत्रालय, पुणे विमानतळ प्रशासन, पुणे रेल्वे स्टेशन, पासपोर्ट कार्यालय, मेट्रो प्रशासन, PMPL प्रशासन, travel agency association, hotel restaurant association, resorts association, कृषी पर्यटन association, local tour guides, event management आदी विभागातील पदाधिकारी व अधिकारी यांना निमंत्रित केले आहे. राज्याच्या पर्यटन विकासासाठीच्या या महोत्सवात विविध मान्यवर चर्चा करणार आहेत.
भारतीय पर्यटन विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून संस्थेच्या वतीने आपण पुणे ट्रॅव्हल फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 17, 18, 19 येत्या शुक्रवारपासून हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असणार आहे. एंट्री फ्री आहे. हे सगळं पर्यटनाचे विविध पर्याय आपल्याला एका छताखाली आपल्या सर्वांना उपलब्ध होणार आहेत. तर साधारणतः सर्वांनी इथं भेट द्या. प्रत्येक भेट देणाऱ्यास इथे लकी ड्रॉप्रमाणे विविध लकी ड्रॉ तुम्हाला मिळतील. त्याच्यामध्ये विविध पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध राहतील. या 3 दिवसाचं हे प्रदर्शन असणार आहे, 17, 18, 19. या दरम्यान मिनिस्ट्री ऑफ टुरिझमतर्फे विविध कल्चरल प्रोग्राम आयोजित केले जाणार आहेत. रोज संध्याकाळी 4 ते 6 या दरम्यान हे कल्चरल प्रोग्राम आहेत. दररोज दुपारी चर्चासत्र, पर्यटनाच्या विषयावर विविध चर्चासत्र आयोजित केलेले आहेत. तर सर्वांनी याचा लाभ जरूर घ्यावा. आणि त्याचबरोबर वेगवेगळे डेस्टिनेशनचे जे त्यातले जे मास्टर्स आहेत, ते त्या त्या जसं जपानचं आहे, युरोपचं आहे, केरळ आहे, अंदमान आहे, तर त्यांचे तिथं माहिती तुम्हाला मिळणार आहे.
साधारण किती स्टॉल आहेत?
साधारणतः या प्रदर्शनात 70 स्टॉल आहेत. 40 ते 45 कंपन्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
सो मिनिस्टर ऑफ टुरिझमचं काय रोल आहे याच्यामध्ये?
Ministry of tourism incredible India J promote करतं, तर त्याच्यामध्ये आपल्याकडं फक्त आपण महाराष्ट्रच या प्रदर्शनात आपण विकत नाही, तर प्रत्येक भारतातली बरीच पर्यटन स्थळं आहेत. तर त्या प्रदर्शन स्थळांची माहिती अजून लोकांच्यापर्यंत पोचावी ह्याच्यासाठी मिनिस्टर ऑफ टुरिझम प्रयत्न करतं आणि ते आपल्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोचवतं.